S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोनासारख्या या महामारीच्या काळात आपल्या जीवाची पर्वा न करता दिवस रात्र आपले कर्तव्य बजावणाऱ्या आरोग्य कर्मचारी, पोलीस कर्मचारी, प्रशासन यांचाच कोविड योद्धा म्हणून गौरव करण्यात येत आहे. त्यात सर्वच ठिकाणी पत्रकार हे उपेक्षित राहिले होते. हीच बाब लक्षात घेता सिन्नर तालुका राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने गुरुवार दिनांक नऊ जुलै रोजी त्यांचा सन्मान करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश संघटक सचिव रवींद्र काकड यांच्या संकल्पनेतून तालुक्यातील लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारांचा कोविड योद्धा म्हणून सन्मान करावा अशी संकल्पना तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी व्यक्त केली. त्याच अनुषंगाने गुरुवार दिनांक नऊ जुलै रोजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या उपस्थितीत सर्व वृत्तपत्रांचे प्रतिनिधी, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी यांचा मास्क सॅनिटायझर देऊन कोविड योद्धा म्हणून सन्मान करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे, माजी नगरसेवक किरण मुत्रक, महामित्र दत्ता वायचळे, शिवाजी वाणी, प्रवीण कोकाटे, अनिल गायकवाड यांसह सर्व वृत्तपत्राचे तालुका प्रतिनिधी, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं प्रदेश सचिव आमचे मित्र रवींद्रजी काकड यांच्या संकल्पनेतून आणि सहयोगातून या ठिकाणी तालुक्यातील पत्रकार बांधवांना कोरोनाच्या पार्श्वभूमीवर किट वाटप करण्याचा इथे नियोजन केलेलं आहे. मित्रांनो, लोकशाहीचा चौथा स्तंभ या कोरोनामध्ये अत्यंत दुर्लक्षित झालेला आहे. त्या व संवर्गाकडे आज कोणाचंही लक्ष नाही आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणवणारा पत्रकार अत्यंत रिस्क घेऊन बातमीसाठी अत्यंत धोका पत्करून आपल्या कुटुंबाची पर्वा न करता हे जे मोठं आव्हान पेलत आहे, खरोखर यासाठी पत्रकार बंधूंना द्यावे तेवढे धन्यवाद कमीच पडतील. मित्रांनो, कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पत्रकारिता, प्रिंट मीडिया तरी आज आपल्याला असं दिसतंय की जवळ त्याच्यावर मोठं संकट आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात वितरण होत नाही आहे, छपाई होत नाही आहे आणि काही ठिकाणी असं ऐकलं की तालुका प्रतिनिधी कार्यालय देखील बंद होत आहेत.
ही पत्रकार मंडळी जे बातमी शोधतात, जे काम करतात, त्या कामामध्ये मोठा अडसर येणार आहे. या पार्श्वभूमीवर माझी शासनाला विनंती राहील की इतर सर्व वर्गाकडे जसं आपण लक्ष देतो त्या पद्धतीनं पत्रकारांच्यासाठी सुद्धा काही वेगळं असं काही आपल्याला मदत रो काहीतरी करता आली तर ती करावी. रवींद्र काकड यांच्या या संकल्पनेला मी नक्कीच धन्यवाद देतो.
तालुक्याचे भाग्यविधाता आमदार माननीय कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे जे प्रदेशचे सरचिटणीस राजाभाऊ मुरकुटे, आमचे मित्र किरण भाऊ, महा मित्रपरिवार दत्ता वाईचळे, अनिलजी गायकवाड आणि आमच्या भगिनी युवा नेतृत्व दिदीताई आणि वार्ताहर बंधूंनो, कारण तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये काम चालू आहे. तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने प्रदेशने काम चालू केलं. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घटकापर्यंत आमदार साहेबांनी किट वाटप केली. ही मोठी महामारी आल्यामुळे पूर्ण राज्याची व देशाची घडी बिघडली आहे. पण एक चौथा स्तंभ साहेबांनी सांगितलं, चौथा स्तंभ तो पूर्ण अहोरात्र काम करीत आहे. कुठंतरी मनाला वाटलं काहीतरी केलं पाहिजे. फुल ना फुलाची पाकळी. मी साहेबांना फोन केला, दिदींना फोन केला, दिदींनी हा वेळ दिला. ते वेळ देऊन म्हटले कार्यक्रम करू छोटासा, ठराविक लोकांना बोलून एक एक प्रतिनिधी देऊन प्रत्येक स्टाफला एक एक किट वाटप करून द्यावे असं मी दिदींना बोललो. दिदीने आपल्याला परवानगी दिली आणि या परवानगीनुसार हे काम चालू केले. आणि हेच सगळ्यांना परमेश्वर शक्ती देव आणि या महामारीपासून सर्वांनी सुरक्षित राहावं हीच विनंती करतो. जय.
आज रवींद्र काकड सर यांनी आपल्या सगळ्यांसाठी, सगळ्या तालुक्यातील पत्रकारांसाठी एक उप एक कार्यक्रम घ्यावा, त्या निमित्ताने त्यांनी आपल्या सगळ्यांसाठी इथे मास्क वाटप ठेवलेलं आहे. त्यात सॅनिटायझर्स आहेत, मास्क आहेत आणि जसं आत्ताच सर बोलले का, जो एक घटक हा नेहमी लोकांच्या संपर्कात जाणारा आहे, जो आपल्यासाठी आजूबाजूमध्ये काय घडत घडत आहे, काय घड काय माहिती घ्यायला हवी, ही सगळी माहिती गोळा करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि या निमित्ताने लोकांच्या संपर्कात जात असतो. ह्या घटकाकडे कुठेतरी दुर्लक्ष झालं आहे आणि निश्चितपणे त्याच धर्तीवरती आज त्यांनी इथे हा उपक्रम राबवला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांनी हा उपक्रम राबवलेला आहे आणि त्याच्यामुळे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करते का एक दुर्लक्षित झालेल्या घटकाकडे त्यांनी त्याची नोंद घेतली आहे आणि त्या घटकासाठी आज पत्रकारांसाठी जे आजपर्यंत ज्यांचा कोणी विचार केला नाही त्यांच्यासाठी आज त्यांनी इथे एक किट तयार केलेला आहे. मी त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
यावेळी प्रथमच पत्रकारांचा कोविड योद्धा म्हणून सन्मान करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष भरत घोटेकर यांनी आभार मानले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून काम करणारे आमचे सर्व पत्रकार नेहमी सर्वसामान्यांच्या संपर्कात असतात, त्यांच्या अन्यायाला वाचा फोडतात. कोरोनाच्या काळातही सर्वजण आपापल्या परीने फील्डवर काम करत आहेत. या लोकांची कार्याची दखल घेऊन प्रतिबंधात्मक साधनं त्यांच्यासाठी पण गरजेची, ही दखल घेऊन राष्ट्रवादीचे नेते राजाभाऊ मुरकुटे आणि रविशेठ काकड यांनी आमच्या पत्रकारांना मास्क, सॅनिटायझर देऊन आमच्या कार्याची दखल घेतली. त्याबद्दल मी आमच्या सिन्नर तालुका मराठा पत्रकार संघाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. यावेळी उपस्थित असल्यास श्रीमंतीताई कुपाटे, दत्ताजी वायचळे, राजाभाऊ मुरकुटे आणि आपले सगळे किरण शेठ मुत्रक या सर्वांचे मी आभार मानतो.